Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल विधानसभा शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार बाळाराम दत्तात्रय पाटील चिन्ह शिट्टी यांच्यासोबत महाविकास आघाडीची बैठक झाल्यानंतर पत्रकार परिषद घेऊन यांनी स्पष्ट केलं. यावेळी महाविकास आघाडीचे काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील, राष्ट्रवादीचे फारुख पटेल, शिवसेनेचे महानगर प्रमुख म्हात्रे, तालुका प्रमुख विश्वास पेटकर, काँग्रेस युवक जिल्हाध्यक्ष हेमराज म्हात्रे, समाजवादी पार्टीचे तसेच महाविकास आघाडीतील अनेक नेते मंडळी उपस्थित होती.
पनवेलच्या काँग्रेस भवनामध्ये आज महाविकास आघाडीतील घटक पक्ष असणाऱ्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष, आम आदमी पार्टी, समाजवादी पार्टी, रिपब्लिकन चळवळीतील विविध पक्षांमध्ये कार्यरत असणारे सारे गट, धार्मिक संघटना, यासोबत अनेक सामाजिक संघटना, या साऱ्या मंडळींची मेळावा आम्ही मंडळींनी आयोजित केलेला होता. आणि कुठेतरी या निवडणुकीतले काही उमेदवार जो संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत होते की काँग्रेसचे फक्त सुदाम पाटीलच बाळाराम पाटलांसोबत आहेत, राष्ट्रवादी खासदार आमच्या सोबत आहे, असे जे खोडसाळ प्रकार चालू होते त्याला साम लागावा. महाविकास आघाडीतले सारेच घटक पक्ष या ठिकाणी एकत्र जमावेत आणि साऱ्यांनी सूत्रबद्ध काम सुरू करावं या उद्देशानं आजचा हा मेळावा आयोजित केलेला होता. या मेळाव्याला साऱ्या सहकार्यांनी अतिशय उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे आणि जी वस्तुस्थिती आहे ती साऱ्या कार्यकर्त्यांसमोर स्पष्ट झालेली आहे. आपल्यालाही त्या संदर्भातल्या कुठल्याही त्रुटी राहू नयेत, शंका राहू नयेत अशा पद्धतीनं या व्यासपीठावर सारे उपस्थित होते, कार्यकर्ते सभागृहामध्ये उपस्थित होते आणि निवडणुकीच्या कामाला एक संघपणानं, एकजिनसीपणानं उतरावून गती लावावी म्हणून आजचा हा मेळावा आयोजित केलेला होता. नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी हा मेळावा अतिशय यशस्वीपणानं पार पाडलेला आहे. आपल्याला ज्या काही बातम्या इतर उमेदवारांकडून दिल्या जात होत्या की सुदाम पाटील त्यांचे नातेवाईक आहेत, ते एकटेच काँग्रेसमधून त्यांच्यासोबत आहेत. खारघरच्या महिला राष्ट्रवादीच्या नेत्या राजश्री कदम आमच्या सोबत आहेत. या साऱ्या शंकांचं निरसन मला वाटतं झाले असावं. आपण आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित राहायला आपलं मनापासून स्वागत करतो. आणि त्याचबरोबर निवडणुकीच्या दृष्टीनं महाविकास आघाडीचा जो जाहीरनामा आलेला आहे त्याच्या बाबतीत आमचे सहकारी सुदाम पाटील यांनी चर्चा केली. कलावंत साहेबांनी काही मुद्द्यांवर आपलं मत मांडलेलं आहे. या साऱ्या भांडवलाच्या बरोबरच पनवेलसाठी आम्ही काही विशेष स्थानिक स्तरावरला आमचा जाहीरनामाही प्रसिद्ध करायला मागतोय. प्रत्येक शहराच्या वेगळ्या समस्या आहेत, त्या समस्यांना कशा पद्धतीनं आपण भविष्यात न्याय देणार आहोत त्याचा खुलासा मतदारांकडे आमचे कार्यकर्ते जातील त्यावेळेस व्हावा. आणि आम्हाला केवळ कोणीतरी निष्क्रिय आहे, कोणीतरी 15 वर्षात पनवेलचं वाटोळं केलं आहे या भांडवलावर नको, याचं कारण आहेच, पण त्यापेक्षाही आम्ही काय करायला मागतोय या मुद्द्यावर मतदान जनतेनं करावं अशा पद्धतीची विनंती आम्ही करणार आहोत. त्या दृष्टीनं आपण या ठिकाणी आलात. परवाही मी आपल्यासोबत बोललो, कालही आपल्यासोबत बोललेलो आहे, त्याच्यामुळे त्या गोष्टीची पुनरावृत्ती न करता आपण आलात, आपल्याला धन्यवाद देतो, आपलं मनापासून स्वागत करतो आणि आपण प्रश्न चालू करावे अशी विनंती.